नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आमचा आता weekend सुरू झालेला आहे. आज सॅटर्डे आहे. मोहितला आणि मला मस्त दोघांना पण सुट्टी आहे. मोहितचं पण बऱ्यापैकी आता त्याचं ऑफिसचं काम संपलंय. फ्री आहेस ना तू आता 2 दिवस? हा, आता 2 दिवस फ्री आहे आणि आम्ही दोघं पण आता मस्त एक्सायटेड आहोत, कारण आपल्या घरी येणार आहेत आज पाहुणे विथ छोटंसं बाळ. <laughs> बाळ नाही पण छोटी मुलगी 3 वर्षाची. सो त्यांच्यासाठी आता थोडंसं लंच वगैरे प्रिपरेशन चालू आहे. तर इथे आपलं वरण झालेलं आहे बनवून. इथे मी आमटी बनवलेली आहे. ओके, इथे ही चण्याच्या डाळीची आमटी बनवून झालेली आहे. यामध्ये आहेत सगळ्या आपल्या पोळ्या. त्याच्यानंतर इथे कोबीची भाजी आता मी थोड्याच वेळात बनवेल. इथे चणा डाळ भिजायला ठेवलेली आहे. तर मग हे थोडीशी भिजून झाल्यानंतर मग मी कोबीची भाजी वगैरे बनवेन. आणि इथे हे काय आहे, कोणाला कोणी ओळखू शकतं का मी इथे काय बनवते ते? हे मी बनवते कुंदा. आता तर मी इथे बनवते कुंदा. कोणाला माहिती आहे ही रेसिपी कशी आहे किंवा काय असते ही रेसिपी? याला म्हणतात बेळगावी कुंदा किंवा अजून कलाकंद पण म्हणतात ना रे. तर हे काही म्हणजे ज्यांनी खाल्लं असेल ना त्यांना माहिती असेल. दूध, दही आणि साखर कॅरमलाइज करून मग ते त्या दूध आणि दह्यामध्ये घालायचं. खूप वेळ लागतो बनवायला, इझी रेसिपी आहे आणि खायला तर इतकं इतकं काय बोलू शकते मी, चविष्ट, खूप मस्त लागतं हे. तर मग ते बनवते मी एक स्वीट डिश म्हणून. दरवेळेला खीर बनवतो आपण, काय गोड उपमा वगैरे अशा भरपूर गोष्टी होतात, पण आज म्हटलं कुंदा बनवूयात. इथे हे जोपर्यंत होतंय तोपर्यंत यावरती आपण साखर कॅरमलाइज करून घेऊयात. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्ही त्यावरती थोडंसं बदाम, पिस्ता वगैरे घालू शकता. मी थोडीशी कार्डमम पावडर पण घातलेली आहे. आणि मला भात वगैरे पण लावायचा आहे, पण मी तो सगळ्यात शेवटी लावेन, म्हणजे थोडासा गरम राहील तो. आता इथे थोडीशी साखर कॅरमलाइज व्हायला चालू झालेली आहे. अच्छा, तर मग आता इथे हे कॅरमलाइज करून झाली आहे साखर, ही आपण यामध्ये घालायची आणि हे फटाफट हलवून घ्यायचं.
तरी बऱ्यापैकी म्हणजे फटाफट झाली कामं. झालं काय की रात्री मी 12:30ला घरी आले, म्हणजे 12:30 नाही 12:15ला, 12:20 वगैरे असे वाजलेले, कारण माझी 11:30ला तशी शिफ्ट संपते, पण मला इतकं भयंकर बिझी शिफ्ट होती माझी कालची, तर मी भयंकर लेट आले आणि झोपायलाच काहीतरी आपल्याला 2:30 वाजले ना. नंतर आम्ही गप्पा मारत बसलेलो, थोडं वॉफलसोबत वगैरे खेळलो, आम्ही दोघं रात्री 2:30ला झोपलो. आणि मग आज सकाळी मी तरी 7:30चा वगैरे असा अलार्म लावला होता, पण बंद करून नंतर आम्ही परत झोपून गेलो. मग नंतर मग 9:30ला मला अचानक जाग आली आणि मी एकदम दचकून उठले, कारण बापरे मला असं टेन्शन आलं की बापरे मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे असं वगैरे. पण ठीक आहे, मोहितनी पूर्ण घर आवरून घेतलं आणि मी फटाफट स्वयंपाक ऑलमोस्ट होत आला, तर 12:30 वाजलेले आहेत. Thank you Mohit. या दोन गोष्टी तर मी दाखवायलाच विसरले. कोशिंबीर पण बनवली आहे, यामध्ये फक्त मीठ घालायचं ते मी सगळ्यात शेवटी घालेन. आणि हे असतं मिरगुंड, हा काय प्रकार आहे हा मी कधीच खाल्लेला नाही आहे, मोहितच्या घरी भरपूर होतो. तर मग बघू आज हे काय तळतात ना मोहित, तेलामध्ये तळून खातात ना? हां, बोलतो की असं पापडसारखं असतं, तर बघू आज. पोह्याचं मिरगुंड, हां पोहा मिरगुंड, बरोबर.
हां, कोणी सांगितलं असं?
अच्छा,
बास्केटबॉल सब खेल सकते हैं, स्विमिंग छोड़ के सब कर सकते हैं.
काय चालू आहे वॉफल? कोण आलं?
हा माझा मित्र आहे जिगर दवे, हा गुजराती आहे.
कोण आलं? कोण आलं?
हा गुजराती आहे, त्याला
खेळ त्याच्यासोबत खेळ, असं असं कर, असं असं करा, त्याला आवडेल बघ, त्याला आवडेल मग.
बडोदा. नाही. कांद्याचं साल डोक्यावर ठेवलं तर मग डोळ्यातून पाणी युजली कमी येतं असं बोलतात, जे मी आता ट्राय करतोय,
अच्छा, म्हणून मोहितने असं कांद्याचं साल असं डोक्यावर ठेवलंय.
जे की मला वाटतंय कमी येत आहे पाणी, म्हणजे पाणी येत आहे पण ते जास्ती वाढत नाही, जे की अनबेरेबल असं नाही होते, ते खरी गोष्ट आहे, म्हणजे पाणी कमी येतं त्याच्यामुळे.
हा हा बरोबर. बाय the way काय बनवतोस तू
चिकन बिर्याणी.
पहिल्यांदा?
मी पूर्वी आहे ना गॉगल घालून कांदा चिरायचो, स्विमिंगचे गॉगल घालून.
नाही तर कांदा धुवून घ्यायचा असं असतं का?
हा, पाण्यात टाकायचं, पाण्यात टाकायचं, पाण्यात टाकायचं.
हा हा
मद्रासी लोक पाण्यात टाकतात.
हा
नाही, आपल्याकडे स्विमिंगचे गॉगल पण आहेत पाहिजे तर.
<laughs>
मी स्विमिंग करतो ना इकडे.
हा.
हो,
फोडणीपुरतंच येतो आता आणि फोडणी टाकून हे कर.
एवढा बस आहे ना पण.
बस बस सफिशियंट.
ते कांद्याचं मस्त अडकलं पण आहे त्याच्या डोक्यामध्ये.
ते बघा एरवी पाणी येतं तुला तेवढं आलंय का
अगं, खूप कमी
आता कुठं आलं?
प्रॅक्टिकली?
आलं पाणी ग आरती.
खूप कमी आलं हो खरं.
बस
नाही तुम्हाला ते
नाही तर त्याच्या नाकातून बिकातून पण
आता बाकीचं तीन तीन आहेत ना खायला
अच्छा,
पाणी येत असतं.
ठेवते तेवढे बस आहेत,
नाही
हे नको का? ओके.
तेवढे बस आहेत आता सध्या तुला एवढं काम चलावू सारखा आहे की नाही?
अच्छा.
मस्त.
माझा आवाज रेकॉर्ड झाला का काय?
हा, नाही चालतंय आपल्याला काय, आम्हाला हवंच आहे.
होऊन देत, काय होतं. हा, मोहित फक्त नावाला इथे बनवतोय, सगळं काकू सांगतायत त्याला.
नाही, मी खूप दिवसांनी बनवतोय ना म्हणून.
त्यात मीठ पण टाकलंयस ना?
मीठ टाकतो.
अच्छा, खरं?
मीठ आठवत नाही मला.
मोहित.
टाकतो.
हे कर ना, हे बघ.
टेस्ट बघू.
टाकलंय ना त्याला डबल व्हायचं.
कळत नाही, नाही आहे.
त्याला काय करायचं फक्त
नाही नाही, बघू थोडंच टाकलं.
हळू खालून घ्या,
ते काय करत नाही.
असं वरतून टाकतो आणि सगळीकडे उडवतो तो.
परत तू आणि मग लावून बघ म्हणजे लागलंय का.
पूर्ण मिक्स कर, मग कळेल तुला.
हा, नाही, आधी माझ्यामध्ये शिजवून टाकतो, शिजवतो, त्याच्यानंतर टेस्ट करतो मग बघतो.
हो हो. हम्म हम्म.
आता टाकलं तर म्हणजे की मीठ पण मुरेल ना रे त्यामध्ये.
नाही, टाकलंय मीठ मी मगाशी ह्याच्यात पण टाकलंय, तेलात पण टाकलंय.
अच्छा, मग ठीक आहे.
एवढं जास्त नको. भातात शिजताना टाकलायस का मग थोडंसं?
तिकडे मोहित आता चिकन बिर्याणी बनवतोय घरी, तोपर्यंत आम्ही सगळे वॉकला निघालोय सनसेट बघायला, आजूबाजूची घरं बघायला. एवढी थंडी असते भयंकर, सगळे ओठ जीभ सगळं असं सुन्न पडले, हलतच नाहीत ओठ. सगळ्यांनी तर हे सगळे एरियाज बघितलेले आहेत ऑलरेडी. आता मस्त इथे चिकन बिर्याणी बनवून झालेली आहे. <laughs> काकूंनी सगळं शिकवलं, आम्ही फक्त केलं. ठीक आहे, हे बघ, हे सगळे लेअरिंग वगैरे केले चिकनचे आणि भाताचे. आता यावरती फक्त आपण कोथिंबीर, कांदा तर ऑलरेडी घातलाय.
थोडी बारीक चीर.
हे सगळं कोथिंबीरने थोडंसं असं गार्निश करून घेऊयात. मस्त दिसतंय, उजेड दिसतोय का अंधार दिसतोय या भातावर?
दिसतोय दिसतोय, उजेड दिसतोय.
मस्त. मला वास अजून तर दम दिलेला पण नाहीये, तरी पण इतका सुंदर वास आहे.
अच्छा.
आणि इथे आमची व्हेजिटेरियन बिर्याणी पण होते, माझी आणि जिगरची. मिस्टर जिगर दवे, ज्यांना तुम्ही सगळे लोक मागच्या ब्लॉगमध्ये भेटलेले आहात.
Fridge moving.
Beautiful Dave नाही, गॉर्जियस दवे. <laughs> मस्त.
ठीक आहे.
ठीक आहे, आता हे फक्त झाकण एकदम मस्त असं बसणार आहे. तुला दम द्यायचा आहे?
नाही नाही, तव्यावरती ठेवून दे फक्त, दम नाही द्यायचा आहे.
तुला दम नाही द्यायचा? ठीक, चलो आधी सगळ्यात पहिले आपण तवा ठेवूयात.
ऑलरेडी शिजलेलं आहे सगळं.
आणि हे तर इथे असं यावर ठेवायचं.
हम्म.
आता किती वाजलेत? 6:40 झालेत ना. अंधार बघ बाहेर किती आहे, असं वाटतंय की किती रात्र झाली आहे. हे असं इथे ठेवलंय, आता होऊन देऊ एक म्हणजे मे बी 15-20 मिनटं ठेवून देऊ, होईल मस्तपैकी.
हम्म. हम्म.
मीठ वगैरे घातलंय ना सगळीकडे, ब्युटिफुल.
हम्म.
आणि इथे आमची व्हेजिटेरियन बिर्याणी, खिचडी, खिचडी नाही रे, मे बी पुलाव बोलू शकतो, बिर्याणी नाही पण पुलाव बोलू शकतो.
खिचडी. हम्म. हम्म, ठीक आहे.
आणि दुपारची आपली कोशिंबीर तर आहेच. मोहित, खरं तू दही आणायला पाहिजे होती, लक्षातच नाही रे मोहित.
तू मला सांगितलंच नाहीस दही आणायला.
बघू, ही पुरली तर ठीक आहे, नाही तर कसं कसं कर.
हां, नाही, ठीक आहे.
नाही, यामध्ये मी अजून कांदा, टोमॅटो, काकडी वगैरे ॲड करेन.
हां, दही आहे ना ते डब्यामध्ये, दह्याच्या डब्यामध्ये पाणी घालून विसळून घे. रायता थोडा असा हलहेच असतो, पाणसरच असतो. ठीक आहे, चल.
ठीक आहे, तर असे आपल्याला 5 नॉनव्हेज हवेत. याच्यामध्ये कमी वाटलं मला.
नाही नाही, तू एवढंच ठेव, लागल्यास आपण देऊ ना.
मस्त ना? तुला वास येतोय मस्त असा.
होपफुली ते खारट नसलं पाहिजे.
मोहित, तू चिकन चांगलं शिजवलंयस ना?
एकदम मस्त, मी स्वतः खाऊन बघितलं भाई.
कारण मला असं हात लावल्यावर थोडं कच्चं वाटलं, जळलं बघ खालून, पण it is normal.
चान्सच नाही कच्चं असण्याचा. चांगलं आहे. नाही, जळलंच पाहिजे भाई.
किती झाले? 4 प्लेट ना?
चार झाल्या. मस्त एकदम. भात पण असं लुसलुशीत झालाय.
मोकळा झालाय.
होपफुली खारट नसलं पाहिजे. भातात नाही आहे ते.
का रे?
चिकन थोडं खारट झालं होतं, पण भात मध्ये मीठ नाही घातलंय.
ठीक आहे.
हम्म.
आणि आता ही कोशिंबीर, किंवा ज्या लोकांना रायता म्हणायचं आहे ते लोक रायताही म्हणू शकतात.
हम्म.
हां, व्हेज वाढूयात आधी, मे बी नॉनव्हेज सगळ्यांना देऊयात का?
हा.
एक एक घेऊन जाऊ का दोन दोन?
कसं पण तुझ्यावर आहे.
नाही, मला दोन नाही जमणार.
एक घेऊन जा ॲट अ टाइम. तर मी चमचा आणतो.
खावं लागेल. पुलाव म्हणू शकतात. ठीक आहे,
मस्त सात्विक.
है ना? हे माझ्यासाठी आणि जिगरसाठी.
माऊसारखी दिसते असतं.
बस ना, किती वेळेस माऊसारखी दिसते.
एक चमचा दे ना.
हो हो.
हे बघा, इथे आहेत बघा.
तुझा घेऊन जाऊ का मी तुमच्या दोघांचे?
नाही नाही, मी घेऊन येते, मी घेऊन येते.
तुमच्या दोघांचे का नॉनव्हेजचा हात लावत नाही मग?
नाही, एवढा काही नाही हो.
चालतं चालतं, एवढं काही टेन्शन नाही.
मस्त. ह्याला पण स्मेल पण किती छान येतोय.
अच्छा.
एवढा जोराचा तुला वास घ्यावा लागला.
ती व्हिडिओ दाखवायला लागतं ना वास घेतला असं.
काही पण.
इसका बना क्या ये?
हाँ, देख खतरनाक है.
देखो जिगर, हम दोनों का.
क्या?
इसका भी अपन अबे बिरयानी का सर्विस खोल सकते हैं.
ये नॉनव्हेज है.
इसका खोल सकते हैं.
बिरयानी का
तो तुझे पूछ रहा था ना, मेरा दोस्त करता है ब्रिस्बेन में बिरयानी का घर से, सिर्फ सैटरडे संडे को ऐसा पार्ट टाइम इनकम, बहुत अच्छा इनकम है वो.
सिर्फ डायरेक्ट ये. अच्छा. अच्छा, घर से मतलब टेक अवे से. अच्छा, मतलब पार्टी वार्टी का ऐसा.
मतलब ऐसा ही।
अच्छा, सो आता चिकन बिर्याणी इथे झालेली आहे वाढून. Tasting time.
Tasting time with Nikhil Ajgaonkar.
Famous personality.
Beep beep टाके.
<laughs> कसं आहे?
खूप खतरनाक, खूप छान.
मस्त.
अप्रतिम.
ही आहे काकूंची मेहनत, नाही काकूंची रेसिपी आणि मोहितची मेहनत. <laughs> मस्त.
ज्याने कोंबडी पकडली त्याची पण मेहनत आहे ना.
अच्छा, आणि आता माझा टाइम टेस्टिंग. खाव जिगर.
कोंबडी या माणसानेच बनवलाय प्राणी, नाहीतर एवढ्या कोंबड्या झाल्याच नसत्या ना.
मस्त.
खूप छान आहे.
झोपलाय मोहित तू?
खराटे का क्या जमीन है. अच्छा अच्छा, कारपेट है भाई. हम तो प्लेटफॉर्म पे भी सो के आए हैं.
जीवा मध्ये थोड़ी ना ऐसा खराटे मारता था.
डेंजर. आता वाजले आहेत 4:15 आणि इथे चहा पिणं चालू आहे. मजाच वेगळी आहे पण लवकर उठून चहा प्यायची. आणि मिस्टर मोहित दिसत नाही. आता वाजलेत सकाळचे 6:15. किती 3:30 वाजेपासून जागे होत आपण.
बर्फ जमल्या
हे आता इथे बघितलं बर्फ, हे जे गवतावरती दिसतंय ना, खोलू थोडं.
नाही ना, ते त्या जाळीमध्ये नाही दिसत आहे तुझ्या.
हां, हे बघ त्यांनी हे बघ, बघ आत्ता दिसतंय.
पाठून जातो, पाठून घे.
हे जे गवतवरती जे सफेद दिसतंय ना, पांढरं, ते सगळं बर्फ आहे. सगळा बर्फ आहे हा.
फ्रॉस्ट आहे, फ्रॉस्ट.
मस्त,
छान वाटतं. म्हणजे एवढं अजून तेवढं जमलं नाही आहे पण.
एकदम मस्त.
मग शिवलिंगावर पण जमलंय.
किती छान ना शिवलिंग बघ, काय मस्त. ते अमरनाथ टाईप वाटतंय.
हम्म.
हे बघ वरती दिसतंय बर्फ, है ना, किती सुंदर बघ.
हम्म. हम्म. अजून काही दिवसांनी त्या इव्हन त्या सोफ्यावर पण जमलंय बघ बर्फ.
मस्त. तर आता नाश्त्याला वगैरे चालू करू आपण बनवायला. तर मग प्लॅन आहे आता सांबार बनवायचा, इडली सांबार. तर त्यासाठी सगळी कटिंग वगैरे करून झालेली आहे. कांदा, टोमॅटो, काकडी, शिमला मिरची. मी नॉर्मली सांबारमध्ये काकडी वगैरे पण घालते. इथे तेल गरम होतंय.
आणि वाजलेत किती माहिती आहे? 6:25. हळूहळू सूर्योदय होतोय आता. किती जवळजवळ -1 डिग्री आता बाहेर माहिती आहे, -1.
बोल तू पाठवून बोल.
नाही, मी काय बोलत नाही. नंतर व्हॉइस ओव्हर टाकेल, पण आता ना घाई गडबडमध्ये बोलायला जमणार नाही.
अच्छा.
भारी व्हिडिओ केली.
हां, आरती आरती मूवी मेकर आहे, डिरेक्टर आहे, डिरेक्टर.
बस बस.
बस.
हे दे त्यांना, पास कर.
कसं झालं ते करून करून तिला सवय झाली ना.
सवय.
Jumping jumping. अरे रे, बाबासाहेब ईश्वर पडणार ते पुढे गेले.
घाबरतात ते.
बाय एक थांबलं.
भित्रे प्राणी असतात.
तो कांगारू बघा तिकडेच उभा आहे कधीचा.
उडी उडी मारा.
तो बघा उडी मार.
तो बो, तो बो उडी मारतोय दिसते. मग ते झुम कर ना पटकन.
ते तिकडे पलीकडे.
तो बो, तो बो, तो बो, सगळे उड्या मारतायत बघ. ठीक आहे, एवढं बस.
ह्याच्यात एवढंच होतंय.
मस्त. किती जोर जोरात बघ, किती जोर जोरात उड्या मारतोय.
तिकडे बघ तो जवळ दिसेल बघ तुला, तो बघ.
हे बघ.
हा.
बघ किती जोर जोरात त्या पक्षाच्या पाठी पळतोय वाटतं तो.
तुम्ही पहिल्यांदा बघितला कांगारू?
हो, मी पहिल्यांदा.
मस्त. चला मोहित, मध्ये नको ना येऊस.
मी बघितला.
तो बघ कसा उड्या मारतो बघ.
व्हिडिओ व्हिडिओ केलास ना?
हा. हो, व्हिडिओ काढलाय मी, मी पाठवते तुम्हाला. आता याच्यामध्ये आपल्याला आपलं घर शोधायचंय आणि ते आहे तिकडे, जिथे व्हाईट कलरची कार दिसते त्याच्या अलीकडचं ते आपलं घर.
समोर बसला किती काय?
मला नाही दिसत आहे, मला नाही दिसत आहे.
हे काय समोर?
कुठे?
ते बघ, ते बघ, हे बघ, तो बसला की तलावाच्या पुढच्या बाजूला बघ किती चॉकलेटी कलर दिसतोय.
अच्छा.
आम्हाला बघून पळाला तिकडे.
तोच आहे काय तो?
हा.
तुमच्या घराकडचे तिकडे पळाला.
मध्ये इंटरेस्ट.
थांबला आता.
दूर येतात काय?
असा फोटो काढला पाहिजे.
हातात बॉल ते ओळखायचे आज तुला, ठीक आहे? ढ कुत्रा नाहीस तू, तुझं नाक लॅब्राडॉरचं आहे. अच्छा, ओळख ओळख बघू. Which hand? Marathi नाही कळत तुला? ओळख चल. अच्छा.
<laughs> अरे बाप रे, किती आता वाजले, जवळजवळ 4 वगैरे. मस्त वाटलं एकदम, पाहुणे वगैरे येऊन गेले. मी आता तुम्हाला सांगते, तुम्ही जे आता मागच्या काही क्लिप्स बघितल्या, एक 3:30, 4:30ची बघितली, नंतर 6:30ची बघितली. आम्ही एवढं लवकर उठलो. झालं असं की सगळ्यांना सांगितलं बाथर्स्टमध्ये थंडी भरपूर आहे, तरी एवढं एक चांगली गोष्ट की सगळ्यांना अंथरून पांघरून उशा वगैरे सगळ्यांना नीट होतं.
आणि आमची कशी, हां, आपली कशी चामडी जरा गेंड्याची झाली चामडी आजकाल आपली.
पण बोल बोल. <laughs> गेंड्याची नाही, आपण आता यूज टू झालेलो आहोत.
आपल्याला काय म्हणजे थंडीमध्ये बनियनवर बाहेर फिरतो आपण, म्हणजे मी.
नाही, आता आम्ही खूप खूप जास्त यूज टू झालेलो आहोत. मोहित तर यावरतीच झोपला, पण ऑफकोर्स ते लोक सिडनीवरून होते ते पाहुणे, तर त्यांना थोडीफार थंडी अजून वाजत होती. तरी हीटर वगैरे आपण प्रॉपर सगळं लावलं होता, ब्लँकेट्स वगैरे सगळ्यांना नीट होते, पण होतं थोडंसं थंडीचा प्रॉब्लेम.
लावला होता लावला.
तर मग त्यामुळे थंडी वाजल्यामुळे मग कोणाला झोपच येत नव्हती. म्हणून मग आम्ही 3:30ला उठलो, कोण मोहित, मी आणि अजून एक जे कपल आहेत ते. मग असं 3:30ला उठून असं गप्पा वगैरे मारायला लागलो.
चांगलं, मजा आली.
हां, 4 वाजता मग चहा बनवला थोडीशी, मस्त वाटलं मला तर, खूप छान वाटलं.
एक्सपिरियन्स चांगला होता सकाळी उठायचा.
4 वाजता उठून चहा पिणं म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, म्हणजे किती आपोआप गरमी यायला लागली,
मला वाटलं रोज सकाळी लवकर लवकर उठलेला तो टाइम खूप छान वाटतो.
मस्त. आणि मग त्यानंतर म्हटलं चला उठलोच आहे आपण, तर आता इडली सांबार बनवायचा प्लॅन आहे तर बनवून घेऊ. म्हणून मग कापाकापी वगैरे असं गप्पा मारत मारत मग सुरू झालं. पण खूप मस्त वाटलं, असेच खूप लोक येऊन गेले आणि सगळ्यांना म्हणजे हा आमचा पहिला एक्सपिरियन्स आहे, हा तिसरा चौथा एक्सपिरियन्स आहे की जे पण कोणी असं लहान मूल जेव्हा घरी येतं ना तेव्हा त्या लोकांना वॉफल खूप आवडतो.
एंटरटेन वाटतं ते.
हा म्हणजे लोक असं घरी जाऊन म्हणजे हा रडतात लोक की वॉफल पाहिजे.
रडतात लोक, रडतात, वॉफलला सोडतायत असं.
आणि इथे येताना पण हेच बोलून येतात की आम्ही वॉफलच्या घरी चाललोय असं. त्यांना पण खूप आवडलं की ते लोक इथे आले. ते म्हणाले पण काका काकू खास करून की ते दोघं पहिल्यांदा आले, काका काकू मोहितचे मित्र वगैरे ते आलेले आहेत बऱ्याचदा इथे, पण ते काका काकू स्वतः म्हणाले की असं वाटत नाही पहिल्यांदा आलोय आपण, आशीर्वाद दिले ना मग किती किती चांगली गोष्ट आहे.
हम्म, हम्म. चांगलं चांगलं आहे आपलं, खूप छान वाटलं.
स्वतःहून येऊन असे बोलले की खूप खूप आशीर्वाद तुम्हाला पाया पडण्याच्या आधीच.
छान. हम्म,
तर बस हेच पाहिजे यार मला लाईफमध्ये, मला अजून काही नको.
हम्म. नाही, चांगलं वाटलं, चांगलं, खूप प्रसन्न वाटलं सगळं.
<clears throat> प्रसन्न वाटलं. झोपायला पण छान. मी माझी मैत्रीण आणि तिची मुलगी आम्ही एका रूममध्ये झोपलो, गेस्ट रूममध्ये.
आपण
काका काकू जे होते ते मास्टर बेडरूममध्ये झोपले आणि बाकीचे जे मुलं होते, मोहित त्याचा मित्र, अजून एक मित्र तो आपला दवे <laughs> फेमस, ते सगळेजण हॉलमध्ये झोपले.
जिगर दवे, निखिल आजगावकर.
मस्त. तो रेड लाईट लावून तुम्ही बघितली ना ती छोटी क्लिप. <laughs> काय काय शौक असतात या लोकांचे, बापरे.
आम्ही दोघं, मी आणि निखिल आम्ही कोपऱ्या कोपऱ्यामध्ये झोपलो आणि जिगर त्याच्या बायकोशी बोलत होता.
हा.
सो त्याला फक्त आमच्या दोघांच्या मधलीच जागा उरली.
<laughs> तो बोलतो मॅनी.
त्याला असं घुसायला लागलं असतं आणि असं ह्याच्यात तो झोपला, अक्षरशः सोफ्यावरच झोपून गेला तो.
आता सगळ्यात पहिले मी अंथरूण वगैरे घातलं. इथे कोपऱ्यामध्ये मोहितनी जागा पकडली, त्या कोपऱ्यामध्ये निखिलनी जागा पकडली. मधला जो स्पेस होता तो एम्प्टी. म्हटलं चला आता मध्ये जिगरलाच झोपावं लागणार. आणि तो तोपर्यंत बाहेर त्याच्या बायकोसोबत बोलत होता फोनवरती.
<laughs>
त्याची बायको सध्या इंडियामध्ये. नंतर मग त्याला म्हटलं आपको बस अभी बीच में ही सोना है, और कोई ऑप्शन नहीं है. बोलते नहीं नहीं, मैं नहीं बीच में सोऊंगा.
हम्म,
आणि गेला मग तो सोफ्यावरती झोपायला. पण ठीक आहे, मस्त असं सगळं होतं. ट्रिप एकदम मस्त ट्रिप झाली.
हम्म,
आणि मग आता आम्ही किती ते सगळे पाहुणे किती किती वाजता निघाले, मला आता टाइम पण लक्षात नाही, एक 11 साडे अकराच्या दरम्यान निघाले. असं सगळे निघाले, नाश्ता वगैरे करून आम्ही थोडंसं फिरून पण आलो बाथर्स्ट, कांगारू वगैरे बघून आलो. कारण सिडनीकरांना जास्त कांगारू म्हणजे प्रॉपर सिडनीकरांना हा काही काही जसं तुम्ही थोडं थोडं जसं सिडनीच्या बाहेर येतात तसं दिसतात पण कांगारू, पण हा प्रॉपर सिडनीमध्ये नाही दिसत कांगारू.
हम्म. त्यांच्या इकडे आहेत ॲक्च्युली. वेस्टर्न सिडनी खूप कांगारू आहेत तिकडे.
मग त्यांना इकडचे कांगारू बघून मजा आली.
हम्म.
रोज इथे सकाळी डोंगरावरती कांगारू पण दिसतात, त्यांना खूप मस्त वाटलं, आम्हाला पण खूप छान वाटलं.
छान वाटलं, खूप छान वाटलं. म्हणजे मला सकाळी, सकाळी नाही, आपण सकाळी सकाळी सह्याद्री लावलं होतं.
मस्त मराठी भक्तिगीतं वगैरे, भक्तिगीतं का जुनी गाणी एकदम.
माझ्या मित्रांनी एक ॲप शोधून काढलं ज्याच्यात सगळे इंडियाचे चॅनल्स येतात ऑस्ट्रेलियामध्ये फ्रीमध्ये अक्षरशः.
हो,
म्हणजे मला माहीत नाही ते हॅक आहे की काय काय माहीत नाही, पण ते ॲपल प्ले स्टोअरवरनं आम्ही डाउनलोड केलं. ॲपलवर पण चालतं असं ॲप. सो आपण दर्शकांना ही पण माहिती देऊ शकतो ना.
सगळे झी टॉकीज, DD Sahyadri, कुठलं 9XM, 9XM का झकास असं काहीतरी, B4U, हे सगळे चॅनल्स आता मला माहिती पण नाही, आम्ही विसरलो पण ते सगळं बघून मस्त मजा आली.
सगळं सगळं पाहिजे ते. झी टॉकीज.
आणि असं इंडियाला असल्यासारखं वाटलं एकदम.
मांजर आहे.
मांजर आहे मी. बरं, हे कालपासून सगळ्यांनी बघितलं असेल क्लिपमध्ये किती वेळेस झालेले आहे हे बोलून, मी मांजर आहे, मी मांजर आहे. बरं बाबा, मी मांजर आहे.
मांजर. हम्म.
चलो बाय बाय सगळ्यांना. तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल, मोहितच्या हातची चिकन बिर्याणी आवडली असेल तर सगळे लोक हा व्लॉग नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपण भेटू नंतर पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळेजण स्वतःची काळजी घ्या. ऑस्ट्रेलियन्स जे आहेत आपले मराठी ऑस्ट्रेलियन्स, थंडीपासून जपा. भयंकर थंडी सुरू झालेली आहे, आत्ताशी मे महिना आहे. तर मग चला बाय बाय.
बर्फात पाहिजे तरी आमच्याकडे राहायला इकडे बर्फ बघायचा असेल सिडनीपासून जवळात जवळ आमच्या घरीच राहायला येऊ शकता. उगाच तिकडे स्नो.
कुठे राहतो आपण?
आम्ही बाथर्स्टमध्ये राहतो.
ॲड्रेस नाही, बाथर्स्ट माहिती आहे सगळ्यांना.
कोणी येत असेल कोणी यूट्यूब थ्रू तर सांगा, catch up, will catch up in Bathurst.
मस्त हो.
तुम्ही बर्फ बिर्फ आम्ही हे करू, मराठी बर्फातल्या टूर वगैरे करू.
बाथर्स्टमध्ये आम्ही दोघंच मराठी राहतो, सो we R.
नाही नाही, राहतो कोणतरी, मला एक मिळाला आहे.
अच्छा.
आपल्या ग्रुपमध्ये कोणतरी कुलकर्णी सरनेम मला मिळाला आहे माणूस, आता मी कॉन्टॅक्ट
काढ ओळख. तर हा मग जे पण कोणी आहे, आम्ही आहोत MMAI ग्रुपमध्ये, तर विचारा मोहित गर्गे कोण आहेत <laughs> आणि कॉन्टॅक्ट करा बाथर्स्टमध्ये यायचं असेल तर, बाथर्स्टची थंडी एक्सप्लोअर करायची असेल तर.
बोलवू त्याला. आपली थोडी दाढी अजून वाढली ना की लोक आपल्याला दाढीमुळे ओळखले जातील की अच्छा तो दाढीवाला ना, अच्छा असा असं सिडनीमध्ये म्हणजे अच्छा तो दाढीवाला आहे.
तू तो ऑलरेडी दाढीमुळेच ओळखतोस. हा, काप ती दाढी.
आपल्याला युनिक पाहिजे दाढी युनिक.
चला बाय बाय, 7 मिनिटं झाले, बाय.